हाय फ्रेंड्स, माझ्या परत एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला तर माहीत आहे मी की आईकडे आलेले आहे आणि आज पार्थ पण येणार होता, कारण की तो सगळ्यांसोबत गेला होता मामाकडे. त्यामुळं मग आम्ही त्यांची वाट बघत बसलो होतो. स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि बाहेर थांबलो होतो. तर तेव्हा बघा प्रांशूच्या अशा खोड्या चालल्या होत्या. जी रांगोळी काढली तो ती मोडत होता. अशा त्याच्या खोड्या तर सुरूच असतात. त्यानंतर लगेचच मग सगळे आले आणि सगळे आल्याच्या नंतर लगेचच प्रांशूला पण खूप आनंद झाला, कारण की मुलांना कसं असतं, मुले खेळायला असली म्हणजे खूपच मस्त वाटतं. स्वयंपाक वगैरे तर अगोदरच रेडी करून ठेवला होता. सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि जेवण करून झाल्याच्या नंतर लगेचच बाहेरला जायचं होतं परत. त्यामुळं मग लगेचच इथे आमच्याकडे रुमाल करदुडा वगैरे देऊन आहेर वगैरे केला जातो. अशा प्रकारे तुमच्याकडे करतात की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर घरी कोणी मोठं सध्या तर नव्हतं, कारण की भाऊजी बाहेर गेले होते. त्यामुळं मग हे सगळं काही शिवराजनंच केलं होतं. त्यामुळं तो कसं छोटा असल्यामुळं त्याला कसं नवीन काही समजतही नव्हतं आणि तो हसतही होता खूप. त्यानंतर लगेचच मग आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे केला. गप्पा करून झाल्याच्या नंतर लगेचच थोडंसं आरीवर्क बनवायला बघितलं. पण कसं होतं, काही गोष्टी अशा असतात की त्या दिसायला खूप छान दिसतात, पण त्याच्या मागे मेहनत खूप असते. नंतर मीही थोडंसं विणायला घेतलं, थोडंसं विणलं आणि खूपच ते हार्ड होतं. सो असा होता माझा आजचा दिवस.